हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
महात्मा ज्योतिराव फुले, शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही सगळी मंडळी जी आम्हा देवा समान आहे आणि म्हणून त्यांना आदरांजली अर्पण करायला सर्व पक्षाचे, सर्व जातीचे, सर्व धर्माचे, सर्व वेगवेगळ्या पंथाचे लोक जात असतात. बरं, आणि विशेष म्हणजे असं की महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी पहिला लढा जो दिला तर स्पृश्य आणि अस्पृश्य, याला आपण छुताछूत म्हणतो आपण, किंवा याला शिवल्यानंतर आंघोळ करायला पाहिजे, त्याला शिवल्यानंतर आंघोळ करायला पाहिजे, अशी जी पूर्वीची जी काही पद्धती होती त्याच्याविरुद्ध त्यांनी लढा दिला की सगळी माणसं सारखी आहे, याच्यात कोणी असं छुताछूत किंवा अस्पृश्य अस्पृश्य असं जे आहे हा शिवला म्हणून त्याला तो त्याला काय कलंक लागला किंवा काय झाला असं काही नाही आहे. हे सगळं दूर करण्यासाठी त्यांनी दलित समाजाच्या लोकांना बरोबर घेतलं, त्यांना पाणी पाजलं, आपल्या हौदामध्ये त्यांनी जेवायला घातलं, बरोबर ठेवलं आणि त्यांची सेवा केली. हे महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी शिकवलं. आणि नेमकं आज या लोकांनी जाऊन जणू काही आम्ही जे आहे अछूत आहोत आणि म्हणून त्या देवाला आम्ही शिवलो म्हणून त्याचं परत दुग्धा अभिषेक करणं हा निव्वळ मूर्खपणा, आणि ज्यांना महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले कळलेच नाही अशी ढ लोक. आता हे असे जर लोक शरद पवार साहेबांकडे असतील तर मग पवार साहेबांचं चांगलंच भलं होईल.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना.
रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय, Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.